विद्यार्थी मित्रांनो, आज आपण म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. पहिली म्हण आहे, गाढवाला गुळाची चव काय? म्हणीचा अर्थ, अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. दुसरी म्हण आहे, घरोघरी मातीच्या चुली. म्हणीचा अर्थ, सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. तिसरी म्हण आहे, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. म्हणीचा अर्थ, मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही. चौथी म्हण आहे, इकडे आड तिकडे विहीर. म्हणीचा अर्थ, दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. पाचवी म्हण आहे, पळसाला पाने तीनच. म्हणीचा अर्थ, कोठेही गेले तरी परिस्थिती तीच असणे. सहावी म्हण आहे, अडला हरी गाढवाचे पाय धरी. म्हणीचा अर्थ, शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. सातवी म्हण आहे, आलिया भोगासी असावे सादर. म्हणीचा अर्थ, जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे. आठवी म्हण आहे, अति तेथे माती. म्हणीचा अर्थ, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. नववी म्हण आहे, दाम करी काम. म्हणीचा अर्थ, पैशाने सर्व कामे साध्य होणे. दहावी म्हण आहे, हाजीर तो वजीर. म्हणीचा अर्थ, जो वेळेवर हजर राहील त्याला संधीचा फायदा होईल.